नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mukhymantri Yuva karya प्रशिक्षण योजना नंदुरबार, जळगाव, धुळे, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये नियुक्ती झालेली आहे. बाकीचे कार्यकर्ते घरी बसा असं म्हणण्याची वेळ आता आपल्या सर्वांवरती आलेली आहे. mukhymantri Yuva karya प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सरकारी आस्थापनांमधल्या साधारणतः अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांवरती सध्या संकट कोसळलेलं आहे. कारण की आम्ही ज्यावेळेला छाती ओरडू ओरडू, छाती फाडू फाडू सांगत होतो की जॉईनिंग करून घ्या, आस्थापनेला विचारा, पत्र आलं की नाही विचारा, विनंती अर्ज लिहून द्या, त्यावेळेला घारघूर झोपलेले होते, मस्त टारटूर झोपलेले होते. आता ज्या वेळेला जॉईनिंगची जी शेवटची तारीख आहे ती म्हणजे तीस एप्रिल, आता ज्या वेळेला जवळजवळ आलेली आहे, आता मात्र सगळेच्या सगळे झोपेतून अशा खणखण्या जागे झाले. आणि मग त्या ठिकाणी फक्त हे चार जिल्हे सोडले, समजा नंदुरबार आहे, जळगाव आहे, गडचिरोली आहे, त्याच्यानंतर धुळे आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा वांदेच सुरू आहेत सध्या, परंतु या तीन जिल्ह्यांनी चांगली प्रगती केली आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये पत्र निघालं. आज अनेक जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी नियुक्ती झाली, परंतु शिक्षण विभागाचं जे घोंगडं आहे ते अजूनसुद्धा भिजतच आहे, जसंच्या तसंच आहे. अशा परिस्थितीमध्ये आज अनेक जिल्ह्यामध्ये, मग ते जालना असेल, त्याच्यानंतर गोंदिया असेल, गडचिरोली असेल, अनेक ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव हे जिल्हा सहाय्यक आयुक्तांना भेटायला गेले. काही ठिकाणी सकारात्मक उत्तरं मिळाली, काही ठिकाणी फारच नकारात्मक उत्तरं मिळाली. कारण की शेवटी सरकारचे जवई आहेत ते, सरकारी जवई आपल्यासोबत कसं बोलणार, आपण शेवटी थोडी सरकारचे जवई, आपण तर फक्त सहा महिन्यासाठी आलेलो होतो. आणि मग आपल्यापैकी चार दोन पाच टक्के विद्यार्थ्यांनी फार मोठं आंदोलन केलं. देहूपासनं मुंबईला पैदल गेलेत, मुंबईच्या आझाद मैदानावरती अनेक वेळात गेलेत, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर असतील, शिक्षणाधिकारी असतील, वेगवेगळ्या आस्थापनेचे जे प्रमुख होते त्यांच्यासमोर छाती बडवली आणि सांगितलं की साहेब, सहा महिने प्रशिक्षण देऊन घरी नका बसू, आम्हाला रोजगार द्या. मग शेवटी सरकारला आमची थोडीशी कीव आली, त्यांनी आम्हाला पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून दिला. हा पाच महिन्याचा वाढलेला कार्यकाळ फक्त पाच ते दहा टक्के विद्यार्थ्यांनी केलेल्या श्रमामुळं आहे आणि म्हणून बाकीच्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांना याचा फुकट फायदा होत आहे. आणि म्हणून त्या नव्वद टक्के इनॅक्टिव्ह मुलांचा आता घाटाच त्यांचा त्रास या दहा टक्के चांगल्या कष्टाने काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना होत आहे. बाकीचे सगळे घरी बसलेले होते, त्यांना घर बसल्या सगळं भेटलं, आयतं भेटलं आणि त्याचा आता त्रास ह्या सर्वांना होऊन राहिला. अनेक जिल्ह्यामध्ये नियुक्तीचं पत्र निघूच नाही राहिलं, कारण की जिल्हा सहाय्यक आयुक्तांना कदाचित माहिती आहे, भाऊ नाहीतरी ऑलरेडी बोगस प्रशिक्षणार्थी भरलेले आहेत, काम तर काही करू नाही राहिले, काम करणारे किती टक्के विद्यार्थी आहेत, दहा टक्के विद्यार्थी आहेत, त्यांच्या काही जॉईनिंग एप्रिल महिन्याच्या शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये जरी आपण पत्र काढलं तरीसुद्धा काढू. मग ह्यांनी काय केलं, पत्र काढलं, पत्र काढलं, ईमेलला पाठवलं, कोणाच्या, आस्थापनेच्या आस्थापनेच्या ईमेलला पत्र पाठवल्याच्या नंतर आम आस्थापनावाले सुद्धा त्यांना माहीतच आहे की आपल्याकडे बोगस प्रशिक्षणार्थी येतं, कामाला तर काही येत नाही, त्याच्यामुळं बघू तीस तारखेला तीस एप्रिलला करून घेऊ जॉईन.
असे नव्वद टक्के कार्यकर्ते आहेत जवळपास, असं मला लक्षात येतं. कारण की आम्ही ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थ्यांना गुगल फॉर्म भरायला लागले त्यावेळेस विद्यार्थ्यांना तुम्हाला विश्वास बसणार नाही, फक्त आणि फक्त एकोणवीस हजार नऊशे आठ विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, एकोणवीस हजार नऊशे आठ. आता मला सांगा, आपण शासन किती सांगते, एक लाख बत्तीस हजार एवढा आकडा आहे, बरोबर आहे का नाही? एक लाख बत्तीस हजार. मग एक लाख बत्तीस हजार जर आकडा असेल तर त्याच्यातले आपण शासकीय आस्थापनामधले सोडून देऊ समजा सत्तर हजार विद्यार्थी, बरोबर आहे. म्हणजे बाकीचे जरी आपण विद्यार्थी पकडले ह्याच्यामधले साधारणतः, तर ते बाकी सर्व विद्यार्थी हे कुठं आहेत, हे सरकारी आस्थापनामध्ये आहेत. मग हे सरकारी आस्थापनामधले विद्यार्थी जर जवळपास सत्तर ते ऐंशी हजारांच्या घरात असतील, बरोबर आहे, सत्तर ऐंशी हजाराच्या जर घरामध्ये असतील तर मग फक्त एकोणवीस हजार विद्यार्थ्यांनीच फॉर्म कसा काय भरला? आपण मान्य करू बा, चला दहा हजार विद्यार्थी याच्यापाशी पैकी असे असतील की ज्यांच्यापर्यंत माहितीच पोहोचली नाही, आणखीन आपण पकडू, पण तरीसुद्धा पन्नास हजाराचा जर गॅप असेल की नाही विद्यार्थी मित्रांनो, तो कुछ तो गडबड आहे. हे आपण वारंवार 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 अनेक वेळा सांगत राहिलो, परंतु ह्याच्याकडे कोणी फार गांभीर्यानं पाहिलं नाही. आता ज्या वेळेला प्रशिक्षणार्थी बांधवांना खरंच जॉईनिंगची आवश्यकता आहे, मी तुम्हाला सांगतो दहा ते अकरा मार्च नंतर पत्र निघाल्याच्या नंतर, बरोबर आहे, एक पत्र निघालं दहा आणि अकरा मार्च रोजी शासकीय जी आर आहे. मी तुम्हाला सांगतो दहा अकरा मार्चला जी आर निघाल्याच्या नंतर आज बावीस तारीख आहे समजा, तर किती दिवस झाले विचार करा तुम्ही, चाळीस दिवस झाले, बेचाळीस दिवस, बरोबर आहे. या बेचाळीस दिवसामध्ये साधं फक्त नियुक्तीचं पत्र आमच्या आस्थापनांपर्यंत पोहोचलेलं नाही. बरं चला मान्य, हे ईमेलला जे पत्र पाठवलेले आहे तर हे आस्थापनांनी वाचले सुद्धा नाही. काल आम्ही ज्यावेळेला महाराष्ट्रामधल्या संपूर्ण जिल्हा सहाय्यक आयुक्तांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की सर आम्ही जे आहे ते पत्र पाठवलेले आहेत, आम्ही असं एकही पत्र सोडलेलं नाही आहे की आस्थापनेला पाठवलेलं नाही आहे, परंतु आस्थापनांनी जर ते पत्र वाचलेलं नसेल मग त्याच्यामध्ये आमचा काय दोष. आता त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण कोणाची आहे तर ती म्हणजे शिक्षण विभागाची. आता शिक्षण विभागाबद्दल असं सांगून राहिले ते की बा आम्ही यांना जून महिन्यामध्ये जॉईनिंग देऊ, मग त्यांना आपण म्हणत आहोत की तुम्ही आम्हाला लेखी द्या, तर ते लेखी द्यायला तयार नाही आहेत. शिक्षण विभाग आपल्याला लेखी द्यायला तयार नाही आहे. मग जर हे लेखी देत नसतील तर मग आपण लेखी देत नाहीत हे, मग आपण यांच्या शब्दावरती विश्वास कसा ठेवायचा मला सांगा बरं. हे काय म्हणतात, आम्ही ओरली सांगतो. आता ज्या वेळेला आपले विद्यार्थी शिक्षण विभागामध्ये चालले तर शिक्षण विभागावाले आपल्याला आयुक्त कार्यालयामध्ये पाठवून राहिले आणि आयुक्त कार्यालयामध्ये गेलो तर ते आपल्याला कुठं पाठवून राहिले, शिक्षण विभागामध्ये. अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांचा यांनी चेंडू करून टाकला, जो I P एलच्या चेंडूपेक्षाही फास्ट फिरून राहिला. I P एलचा चेंडू क्रीजपासनं बाउंड्रीपर्यंत जातो, बाउंड्रीपासनं पुन्हा क्रीजवर येतो, परंतु प्रशिक्षणार्थींचा फार चेंडू झाला, तो घरी पण जातो, तो आस्थापनेत पण जातो, तो जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जातो, तो पुन्हा पंचायत समितीला जातो, तहसीलला जातो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जातो. इतका फिरून राहिला तो गरगर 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 भवऱ्यासारखा त्याचा पार जीवाचं वांध करण्यात आलेलं आहे. परंतु हे निगरगट्ट असलेले जनावराच्या कातडीचे अधिकारी काहीच बोलायला तयार नाही आहेत, काहीच नाही. ह्याच्यामागचं कारण एकच आहे, आपल्यामध्ये संघटन नसणं. आता आज मी ज्यावेळेला हा व्हिडिओ टाकणार आहे तर अनेक जण म्हणतील सर तेच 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 काहून सांगून राहिले, कारण की आमच्या जीवनामध्ये आता तेच तेच घडत आहे. मग दुसरं काय सांगू, तेच तेच घडत आहे. कोणते जेवढे माझे तेच तेच घडत आहे. आम्हाला आज जेवढेही फोन आले तर त्या सर्व फोनमध्ये एकच गोष्ट त्यांनी सांगितली की सर जॉईनिंग मिळत नाही, आम्हाला जॉईनिंग देऊन नाही राहिले, अजिबात देऊनच नाही राहिले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की जे जॉईनिंग मिळत आहे, ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळत आहे तर त्यांनाही काही फार जास्त काही <clears throat> काही विद्यार्थ्यांना जॉईनिंगच नाही देऊन राहिले, जॉईनिंगच नाही. आस्थापना टू जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय टू आस्थापना, अशा पद्धतीनं प्रवास आहे, जॉईनिंग नाही. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की जॉईनिंगची शेवटची तारीख फक्त आणि फक्त तीस एप्रिलच आहे. तीस एप्रिल नंतर आपल्याला जॉईनिंग मिळणार नाही. ठीक आहे, जे आपल्याला म्हणून राहिले की विद्यार्थ्यांना जून महिन्यामध्ये जॉईनिंग मिळेल, त्या सर्वांना सांगतो बाबांनो, हा मृगजळ आहे, जून महिन्यामध्ये आपल्याला जॉईनिंग मिळणार नाही, कारण की तशा प्रकारचं कोणतंच पत्र आपल्याला मिळालेलं नाही आहे. आणि जर आपल्याकडे पत्रच नसेल, बरोबर आहे, लेखी पत्र नाही, लेखी नसेल तर आपल्या तोंडी बोलण्याला काही अर्थ नाही. बरं, त्यांना म्हणा तुम्ही लिहून द्या तर ते लेखीसुद्धा द्यायला तयार नाहीत. मग ते जर लेखी देत नसतील तर मग त्यांच्या तोंडीला काय अर्थ आहे, बरोबर आहे. मग तर आपल्याला फडणवीस साहेबांनी पण म्हटलं होतं की तुम्हाला परमनंट करतो, आपल्याला मंगलप्रभात लोढांना पण सांगितलं होतं की तुम्हाला परमनंट करतो, परंतु हे त्यांनी कसं सांगितलेलं होतं, तोंडी. आणि मी तुम्हाला सांगतो, तोंडी परीक्षेला फक्त वीस मार्क असतात आणि लेखी परीक्षेला ऐंशी मार्क असतात. त्याच्यामुळं लेखीला जास्त महत्त्व आहे, आपल्याला तोंडी नको. ठीक आहे, त्याच्यामुळं अद्यापर्यंत ज्या विद्यार्थ्यांची जॉईनिंग झाली नाही तुमच्यापर्यंत अजूनसुद्धा वेळ आहे. आधार व्हेरिफिकेशन व्हायचं असेल आधार व्हेरिफिकेशन करा. आपण मागच्या दोन महिन्यापासून व्हिडिओमध्ये सांगत आहोत, व्हेरिफिकेशन करा, व्हेरिफिकेशन करा, व्हेरिफिकेशन करा. आता काही जण व्हेरिफिकेशन करून राहिले. आपण मा सांगितलं होतं विनंती अर्ज द्या, विनंती अर्ज द्या, विनंती अर्ज द्या. बघ, काही दोन तीन टक्के विद्यार्थी आहेत की ज्यांनी विनंती अर्ज दिला आणि आता मात्र सगळेजण जिल्हा सहाय्यक आयुक्तांकडे जात आहेत. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, उशिरा जरी असेल, जाग आलेली असेल तरीसुद्धा हरकत नाही. परंतु विद्यार्थी मित्र हो, शांततेच्या काळामध्ये आपण जेवढा घाम गाळला तेवढा आपल्याला युद्धाच्या काळामध्ये रक्त कमी सांडावं लागतं. आणि म्हणून सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना हात जोडून अद्यापसुद्धा विनंती आहे की तुमच्या जर मागण्या मान्य होत नसतील तर बोंबाबोंब आंदोलन करा, बोंब मारा सरकारच्या नावाची, बरोबर आहे, बोंब मारा सरकारच्या नावाची. परंतु आपल्याकडे आपल्या मागण्यांकडे शासनाचं, प्रशासनाचं, अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, जिल्हा सहाय्यक आयुक्तांचं, तहसीलदारांचं, शिक्षणाधिकाऱ्यांचं कशा पद्धतीनं लक्ष वेधता येईल या संदर्भामध्ये काहीतरी प्रयत्न करा. बोंब मारा शासनाच्या नावाची. बोंबाबोंब केली तेव्हाच शासन काय करेल, जागृत होईल आणि आपल्याला न्याय देईल. अन्यथा तीस एप्रिलची जर तारीख आपल्या हातून गेली विद्यार्थी मित्रांनो, तर तीस एप्रिल नंतर आपण आपल्या घरी, बरोबर आहे, शासन आपल्या दारी आणि आपण आपल्या घरी. तीस एप्रिल नंतर आपलं काहीच होणार नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. आता कोणत्या जिल्ह्याचं पत्र निघालं, कोणत्या जिल्ह्याचं नाही निघालं हे मी सांगत नाही, कारण की जेवढे पत्र आले तर तेवढे सगळे ग्रुपवर टाकले. दुसरं सांगतो की महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढेही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे, तुमच्या आस्थापनेच्या ईमेलवरती पाठवलेलं आहे. तुमच्या आस्थापनेनं ते पाहिलं नाही, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून ते पब्लिक डोमेनमध्ये टाकण्यात आलेलं नाही. जे थोडेफार पत्र आपल्याला पब्लिक डोमेनमध्ये आले होते ते आपण काय केले, ते सगळ्या ग्रुपवर फॉरवर्ड केलेले आहेत. काही काही जणांचे आधार व्हेरिफिकेशन आतासुद्धा सुरू आहेत. शासनानं सांगितलेलं आहे प्रोफाईल अपडेट नाही करायचे, फक्त आधार व्हेरिफिकेशन करा. बाकी मुलं आता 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 सहा महिने झाल्याच्या नंतर, त्याच्यानंतर आणखीन दोन महिने झाल्याच्या नंतर, सात महिने झाल्याच्या नंतर प्रोफाईल जी आहे ती एडिट करून राहिले तर तुम्हाला प्रोफाईल कधीसुद्धा एडिट करता येईल, नंतरसुद्धा एडिट करता येईल. परंतु सध्या जे काम आहे तुमचं ते म्हणजे आधार व्हेरिफिकेशन करायचं. आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीनं जॉईनिंग मिळालेलं आहे त्या पद्धतीनं जॉईनिंग घेण्याच्या संदर्भामध्ये विशेषतः शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांना विचारा की बघा ह्या जिल्ह्यांनी कशा पद्धतीनं जॉईनिंग करून घेतलेली आहे. हे जे आहेत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, हे कशा पद्धतीनं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांना काम देणार आहेत, अगदी तशाच पद्धतीचं काम आम्हाला सुद्धा तुम्ही द्या आणि प्रशिक्षणार्थींना घरी बसवू नका. नाही हे सांगतील तुम्हाला जून महिने महिन्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळेल, जून महिन्यामध्ये जॉईनिंग मिळणार नाही, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे बाबांनो की आपल्या न्याय हक्कासाठी आपण जागृत व्हा आणि लवकरात लवकर नियुक्ती कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी प्रयत्न करा. आस्थापनेला विनंती करा, कोणालाही जेवढं तुम्हाला फिरता येईल तेवढं फिरा. आता जर दोन चार दिवस थांबले तर तुम्हाला नियुक्ती मिळणार नाही, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. खूप खूप धन्यवाद.